जागरण करायचं आहे। कारण काय, आताच आपल्याला रामेश्वर भाऊन सांगितलं की आमचा बंजारा समाज जो आमच्या देवीला मानणारा आहे, जगदंबा याडीला मानणारा समाज, सेवालाल महाराजांना मानणारा समाज आज धर्मांतरित होतो आहे, आपला धर्म सोडून जातो आहे। त्याला जागवायचं काम आम्हाला आता तांड्या तांड्यांवर जाऊन सांगायचं आहे। निमित्त काय आहे? तर धर्मासाठी, मानवतेसाठी बलिदान करणारे गुरु तेग बहादूर यांच्या बलिदानाचे 350 वर्ष। गुरुजींचं बलिदान काही फक्त एका समाजासाठी नव्हतं, सकल समाजासाठी त्यांचं केलेलं बलिदान होतं, धर्माच्या रक्षणासाठी केलेलं बलिदान होतं। असंच धर्माचं रक्षण आम्हाला पण गावागावामध्ये, तांड्या तांड्यांमध्ये, वस्ती वस्तीवर जाऊन करायचं आहे। हा संदेश घेऊन जाणारे आम्ही सगळे बंधू आहोत, भगिनी आहोत। आम्हाला प्रत्येकाला जागरण करायचं आहे। मला या समितीत घेतलं नाही, मला जिल्ह्यात घेतलं नाही, मला प्रांतात, हे न करता प्रत्येकाने धर्माचं जागरण करायचं आहे। हे करण्यासाठी आपण असं म्हटलेलं आहे की कार्यक्रमानुसार आम्हाला समित्या बनवायच्या आहेत। जवळपास त्या सगळ्या समित्या झालेल्या आहेत। त्याच्यामध्ये शीख समाजाचे अध्यक्ष असतील, मग शिकलकरी आहे, बंजारा आहे, लबाना आहे, मोहियाल आहे, जो आता ब्राह्मण होता, सिंधी समाज आहे, म्हणजे गुरु नानक नामलेवा संगत ज्याला आपण म्हणतो, जे जे गुरूंना मानतात, अरदास करतात, अशा सगळ्या समाजाला सोबत घेऊन आम्ही एक त्या कार्यक्रमाची, तीनही कार्यक्रमाची समिती बनवतो आहे। हे सगळं करताना समाजामध्ये काही मानवाईक असतात, ज्यांचं समाजासाठी मोठं योगदान असतात, मार्गदर्शक असतात, अशांची एक मार्गदर्शन समिती, सोबतच समाजातले काही संत मंडळी आहेत, अशांना पण आम्ही त्या कार्यक्रमामध्ये घेतलेलं आहे, त्यांचं मार्गदर्शन आम्ही घेणार आहोत। कोणताही कार्यक्रम करायचा असेल, जागरण करायचं असेल, तर ही आमची मातृशक्ती म्हणजे आज 50% समाजामध्ये ह्या महिला आहेत, त्या महिलांमध्ये पण जाऊन जागरण केलं पाहिजे, प्रत्येक महिलेला भेटलं पाहिजे। त्यासाठी आम्ही सर्व त्या तीनही कार्यक्रमांच्या मुख्य समित्यांमध्ये या सगळ्या भगिनींना, मातांना पण जोडलेलं आहे। हे सगळं करताना मोठे कार्यक्रम त्यांचं योजना होऊन जाईल, परंतु प्रत्यक्ष काम करावं लागतं। ते काम करावं लागतं प्रत्यक्ष जिल्ह्यांमध्ये, ज्याचं नियोजन पुढच्या सत्रात तुम्ही करणार आहात। प्रत्येक जिल्ह्यामध्ये सुद्धा याच प्रकारची आम्हाला समिती करायची आहे, या सगळ्या बंधूंना घ्यायचं आहे। जवळपास ते सगळं आम्ही घेतलेलं आहे। हे सगळं करताना आज आम्हाला जागरण करण्यासाठी आज बंजारा समाजाचा विचार करायचा आहे। त्यामुळं प्रत्येक जिल्ह्याचे बंजारा समाजाची एक समिती आम्हाला स्वतंत्र बनवायची आहे। शीख समाजाची बनेल, शिकलकरीची बनेल, बाकी समाजाची पण बनेल, या सगळ्यांना आम्ही जोडणार आहोत. परंतु आज आम्हाला बंजारा तांड्यांवर, लबाना तांड्यांवर जागरणाच्या दृष्टीने योजना बनवायची आहे. त्यामुळं प्रत्येक जिल्ह्याची अशी एक समिती बनवायची आहे. या जागरण समितीसोबत समाजातले जे मानवाईक आहेत, संत आहेत, अशा सगळ्यांची जिल्ह्याची जागरण समिती पण आम्हाला जोडायची आहे. सोबतच प्रत्येक जिल्ह्यामध्ये महिलांची पण आम्हाला समिती बनवावी लागेल, ज्या महिला तांडाशहा जातील आणि धर्माचं जागरण करतील. कारण की धर्मांतरण जे होतं ना, ती सुरुवात महिलांपासून होते. महिला भोळ्या असतात, कोणावरही विश्वास ठेवतात, परंतु त्यामुळं महिलांचं पण जागरण करावं लागेल. त्यासाठी आमच्या सगळ्या भगिनी तालुकाशहा जातील, तांडाशहा जातील, महिलांमध्ये जाऊन आपले विषय बोलतील. जिल्हा शाह समिती बनवल्यानंतर जिल्ह्यातला प्रत्येक व्यक्ती हा प्रत्येक गावात जाऊ शकत नाही, त्याचा खालचं युनिट येतं, ते येतं तालुका. त्याच्यामुळं तालुक्यामध्ये पण आम्हाला समिती बनवायची आहे. ती आमची जागरण समिती, त्याच्यामध्ये महिला, पुरुष, संत सगळ्यांना घेऊन प्रत्येक तालुक्याची आम्हाला तालुका समिती बनवायची आहे, ज्याची योजना पुढच्या सत्रात आम्ही करणार आहोत. हे सगळं करताना आम्हाला ज्या ठिकाणी आम्हाला जागरण करायचं आहे त्या प्रत्येक गावाची आम्हाला कार्यक्रम समिती बनवायची आहे, ज्याच्या माध्यमातून प्रत्येक गावामध्ये प्रत्येक घरापर्यंत जाऊन आम्ही आमचा संदेश देणार आहोत की गुरु तेग बहादुरांनी आपल्या धर्माच्या रक्षणासाठी बलिदान कसं केलेलं आहे. हे सगळं करताना तालुका समितीतले प्रमुख लोक मला जिल्ह्यामध्ये घ्यायचे आहेत. गावागावामध्ये आम्ही जाऊन गुरु तेग बहादुरांच्या बलिदानाचा संदेश असलेलं पत्रक आम्हाला प्रत्येक घरापर्यंत द्यायचं आहे. सेवालाल महाराज गुरु तेग बहादुरांचं एक लॉकेट प्रत्येकाच्या गळ्यामध्ये आम्हाला टाकायचं आहे. या संदर्भामध्ये बनलेले जे पुस्तक आहे, तुमच्यासारखे जे थोडे सगळे विद्वान लोक आहेत, अशा सगळ्यांना वाचण्यासाठी आम्ही काही पुस्तकं पण काढलेले आहेत. या पुस्तकाचं पण योग्य ठिकाणी आम्हाला ते पुस्तक द्यायचं आहे, ज्या माध्यमातून ते सगळेजण आपापल्या ठिकाणी जागरण करतील. हे सगळं यशस्वी करण्यासाठी संघटनात्मक रचना जी आहे ती आम्हाला नीट राबवायची आहे. जे काही आमचं जागरण होईल ते आमची जिल्ह्याची समिती आहे, तालुका समिती आणि प्रत्येक गावामध्ये बनणारी आमची समिती आहे.
हे सगळं करत असताना आमच्याजवळ बंजारा तांडा समृद्धी योजना आहे, या सगळ्या संघटनेच्या माध्यमातून चालणारं काम आहे, धर्मजागरणची समिती आहे, बंजारा कुंभाच्या वेळेला बनवलेल्या समिती आहे. प्रत्येक गावागावामध्ये आमच्याजवळ कार्यकर्ते आहेतच. अशा सगळ्यांना फक्त नीट समन्वयाने एकत्र करणे, प्रत्येक गावामध्ये कारभारी नाईक आहे त्यांना सोबत घेणे, प्रत्येक गावामध्ये भजनकरी आहे, साहित्यिकांना सगळ्यांना सोबत घेणे, अशा सगळ्यांना सोबत घेऊन 10-12 जणांची एक समिती आणि त्या माध्यमातून आम्हाला हे सगळं अभियान राबवायचं आहे. अभियान राबवताना पण त्याला थोडा धार्मिक आधार द्यायचा. हे सगळं साहित्य येईल, तालुका केंद्रावर जेव्हा हे साहित्य येईल त्या